नमस्कार मित्रांनो मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होमगार्डच्या जागा निघालेल्या आहेत आणि होमगार्डसाठी जे युवा मित्र आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली माहिती आहे, कारण तुम्हाला एक रोजगार साधारण चालू होतं. हे बघा, होमगार्डचं ऑनलाईन करणं सुरू होणार आहे आणि काही तालुक्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर याचं फॉर्म कसं भरायचं, डिटेल माहिती कसं, ते संपूर्ण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचं असेल तर नेमो ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. तुम्हाला इथं तुम्हाला फ्लिपवर अनेक माहिती दिसतील, त्याच्यामध्ये लेटेस्ट लेटेस्ट माहिती तुम्हाला इथं माहिती होत राहतील. जसं योजना आहेत किंवा कोणते फॉर्म पाहिजे आहे तर संपूर्ण इथं माहिती तुम्हाला बघा, लेटेस्ट माहिती. पोस्ट आता पोस्ट भरतीसुद्धा चालू आहे आणि ज्यांना कोणाला जी आर पाहिजे, फॉर्म पाहिजे तर तुम्हाला संपूर्ण पॅन कार्ड काढायचं आहे, वोटिंग कार्ड काढायचं आहे, सिबिल स्कोअर आहे, महाडीबीटी आहे, संपूर्ण ऑनलाईन सेवा तुम्हाला घरपोच तुम्हाला करून मिळेल आणि कुठे जाण्याची गरज नाही. फोटो काढून डॉक्युमेंट्स पाठवायचे, डॉक्युमेंट्स येतील, ऑनलाईन फॉर्म केले जातील, तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथंच तुम्हाला इथे बघा माय ॲप्लिकेशन आहे, याच्यामध्ये तुम्हाला रिसिप्ट मिळेल. ठीक आहे, तर तुम्ही याच्या थ्रूसुद्धा तुमचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, होमगार्डबद्दल माहिती सांगतो. तुम्ही गुगलवर सर्च करा होमगार्ड. होमगार्ड सर्च केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट येईल. बघा, मी तुम्हाला दाखवतो ओपन करून. मित्रांनो बघा, home guard D M S log in असं सर्च करा, पहिलीच वेबसाईट येईल home guard D M S log in, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मोबाईलवर तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, असा डिस्प्ले येईल. बघा, असा डिस्प्ले तर इथं तुम्हाला दाखवत आहे महाराष्ट्र राज्य होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस, याला तुम्ही क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर बघा पूर्ण इथं तुम्हाला जिल्हा दाखवत आहे, जसं सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, नंदुरबार असे चौ सोळा जिल्हे आहेत. आणि अर्ज भरण्याची कालावधीसुद्धा दिलेला आहे, कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख काय आहे. चंद्रपूर पंचवीसला सुरू होणार आहे तर दहा आठपर्यंत चालू राहणार आहे. त्याच्यानंतर सातारा आहे, नांदेड आहे. साताऱ्याला पंधरा तारखेपासून सुरू झालेला आहे, एकतीस तारीख शेवटची तारीख आहे. मित्रांनो, ही तारीख लक्षात ठेवा तुम्ही किंवा जर स्क्रीनशॉट काढून ठेवा. त्याच्यानंतर इथं तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला डिटेल तुम्हाला माहिती मिळेल की को-, तुमच्याला कशी कशी वॅकन्सी आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील किंवा सर्व. जसं मी चंद्रपूरला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं डाउनलोड होईल. डाउनलोड केल्यानंतर त्याला असं ओपन करा. बघा, इथं तुम्हाला सर्व डिटेल मिळेल. भत्ता किती मिळणार आहे, बंदोबस्त काळात पाचशे सत्तर रुपये आणि उपहार भत्ता शंभर रुपये आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षण काळात पस्तीस रुपये खिसा भत्ता आहे. असं होमगार्ड नोंदणी कसं करायचं, त्याचे फायदे काय, नियम व अटी, शारीरिक चाचणी कशी होणार आहे, गोळाफेक कसा आहे, त्याच्यानंतर तांत्रिक अर्हता गुण आणि नोंदणी अर्ज करताना काय काय गोष्टी आवश्यक आहेत, त्याच्या वेबसाईटसुद्धा दिला आहे इथे.
ऑनलाईन अर्ज करताना बघा कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये क-, कुठं कुठं वॅकन्सी आहे बघा, तुम्ही कुठं कुठं भरू शकता ते सुद्धा दिलेलं आहे. तर सर्व इथं माहिती तुम्हाला भेटून जाईल. इथं माहिती तुम्ही पहिले सर्वात पहिले बघून घ्यायचं. बघून घेतल्यानंतर तुम्ही आपल्या या वेबसाईटवरून तुम्ही मा-, फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला समजत नसेल तर इझिली तुम्हाला सांगतो, तुमचे डॉक्युमेंट्स इथंच तुम्हाला दिलेलं आहे, काय डॉक्युमेंट्स लागतील बघून घ्या. इथे तुम्हाला दाखवतो आवश्यक कागदपत्र. एक आधार कार्ड लागेल, तुमची मार्कशीट लागेल शेवटची, ग्रॅज्युएशन असेल, बारावी असेल, दहावी असेल, किंवा त्याच्यानंतर टी सी लागेल तुमची. त्याच्यानंतर जर तुम्ही काय I T I किंवा काही जर केलं असेल तर ते डिप्लोमा वगैरे काही केले असेल ते लागेल. त्याच्यानंतर तीन महिन्याच्या आतमधलं तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल. तर कॅरेक्टर सर्टिफिकेट नसेल तर कॅरेक्टर सर्टिफिकेटला सुद्धा तुम्ही डॉक्युमेंट्स मला पाठवून द्या. मला हाय करा व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट काय लागेल ते मी व्हॉट्सअप करतो आणि तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा काढून देतो. कॅरेक्टर सर्टिफिकेट निघालं का तुम्ही मग होमगार्डचं फॉर्मसुद्धा तुम्हाला भरून देतो. कुठले असू द्या मित्रांनो, ऑल महाराष्ट्रातले कुठले असू द्या, दोन्हीसुद्धा. आणि ज्यांचं कोणाचं कॅरेक्टर सर्टिफिकेट निघून असेल तर त्यांनी कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा याला जोडायचे आहे. हे डॉक्युमेंट्स फोटो काढा, मला व्हॉट्सअप करा, किंवा मग निमो ॲपमधून तुम्ही सुद्धा याच्यातून सुद्धा तुम्ही पाठवू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला एकदा दाखव, याला अप्लाय नाव करा. इथे तुम्हाला अप्लाय नाव, इथे डॉक्युमेंटसुद्धा लिहिलेलं आहे, बाकीचं माहिती मी लिहायची आहे. त्याच्यानंतर अप्लाय नाववर क्लिक करा. इथे अपलोड डॉक्युमेंट्स आहे, याच्यावर क्लिक करून तुम्ही इथं फक्त फोटो काढून पाठवायचा आहे मित्रांनो. बघा इथं फोटो काढायचा आणि डन करायचं, असं तुम्ही इथं फक्त पाठवून द्यायचे मित्रांनो. त्याच्यानंतर लक्षात घ्या, पाठवल्यानंतर मी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करून द्यायचा. ही अतिशय चांगली अशी माहिती आहे आणि युवा पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आजच फॉर्म भरून घ्या, जास्त दिवस लावू नका, कारण शेवटची तारीख आली का वेबसाईट चालत नाही. तर तुम्ही आजच मला व्हॉट्सअप करा आणि तुमचा फॉर्म भरून घ्या. धन्यवाद मित्रांनो.